जय महाराष्ट्र भावांनो, तर मला खूप दिवसापासून कमेंट येत होत्या की इंडियन मार्केट सोपं आहे का फॉरेक्स मार्केट सोपं आहे. तर सगळ्यात बेसिक गोष्ट सांगायची म्हणलं तर आपल्या सध्याच्या कंडिशनला फॉरेक्स मार्केट हे एकदम सोपं आहे इंडियन मार्केटपेक्षा. तर का म्हणतोय, कारण की आपल्या फॉर इंडियन मार्केटमध्ये बघला असेल तुम्ही की आपल्याला ऑप्शनमध्ये थिटा डिके होतो, म्हणजे मार्केट साईडवेज राहिलं तरी पण आपला लॉस होत राहतो. तसं फॉरेक्स मार्केटमध्ये नाही आहे, थिटा डिके होणार नाही, मार्केट साईडवेज राहिलं तरी आपला लॉस होणार नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या इंडियन मार्केटमध्ये एवढे चार्जेस, एवढे टॅक्सेस वाढलेले आहेत की रिटेलर आपल्यासारखी पब्लिक कोणी ट्रेड करू शकत नाही. त्यांचं एक ते दोन ट्रेडमध्ये कॅपिटल लॉस होते. तसं फॉरेक्समध्ये खूप कमी कॅपिटलमध्ये आपण ट्रेड करू शकतो आणि आपल्याला लेवरेज खूप जास्त भेटते. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे हीच आहे की इंडियन मार्केटमध्ये ऑपरेटर खूप जास्त आहेत आणि आपल्यासारख्याला ट्रॅप करून आपल्याला मा स्टॉप लॉस हिट करून आपल्या मार्केटच्या बाहेर काढतात. तीच गोष्ट फॉरेक्समध्ये नाही आहे आणि खूप कमी याच्यात आहे. ह्याच कंडिशनमुळे आपलं फॉरेक्स मार्केट सोपं आहे आणि इंडियन मार्केट अवघड आहे.